नमस्कार, न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आली आहे शाळेमध्ये. आज शनिवार आहे तर सुटले मुलांचे सकाळची शाळा. परी ईश्वरा सोडायला आली होती. हे बघा, 11 वाजलेत. सगळ्या मुलाची कशी भीड आहे चालू बघा. इकडे ग्राउंड चालू आहे, हे बघू शकताय तुम्ही. सगळे आज हाफ डे आहे तर सगळ्या मुलांचा उत्सव आहे, हे बघू शकताय तुम्ही. येत आहेत काही, जात आहेत काही. हे बघा, गेले सगळे, गेट खुललंय, सगळे पळत आहेत वरी मुलं. चला बाय, चला. परीला लक्ष ठेवा, बारके परीला लक्ष ठेव. इकडे मेन गेट आहे, सगळे मुलं जात आहेत बाहेर, शाळा सुटलेली आहे. तर इकडे पाचवा सहावा वर्ग आहे, सगळे संपले गेले मुलं सगळे वरी. तेव्हा इकडे पण सगळी गर्दी जमली आहे. मेन गेट आहे इकडे, इकडनं तिकडनं येत आहेत मुलं. टीचर लोक आलेत बाहेर. ही मनपा शाळा आहे पुण्याची, बाणेरमधली आहे हे. नमस्कार, न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आली आहे शाळेमध्ये. आज शनिवार आहे तर सुटले मुलांचे सकाळची शाळा. परी ईश्वरा सोडायला आली होती. हे बघा, 11 वाजलेत. सगळ्या मुलाची कशी भीड आहे चालू बघा. इकडे ग्राउंड चालू आहे, हे बघू शकताय तुम्ही. सगळे आज हाफ डे आहे तर सगळ्या मुलांचा उत्सव आहे, हे बघू शकताय तुम्ही. येत आहेत काही, जात आहेत काही. तेव्हा इकडे पण सगळी गर्दी जमली आहे. मेन गेट आहे इकडे, इकडनं तिकडनं येत आहेत मुलं. टीचर लोक आलेत बाहेर. ही मनपा शाळा आहे पुण्याची, बाणेरमधली आहे हे. नमस्कार, न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आली आहे शाळेमध्ये. आज शनिवार आहे तर सुटले मुलांचे सकाळची शाळा. परी ईश्वरा सोडायला आली होती. हे बघा, 11 वाजलेत. सगळ्या मुलाची कशी भीड आहे चालू बघा. इकडे ग्राउंड चालू आहे, हे बघू शकताय तुम्ही. सगळे आज हाफ डे आहे तर सगळ्या मुलांचा उत्सव आहे, हे बघू शकताय तुम्ही. येत आहेत काही, जात आहेत काही. हे बघा, गेले सगळे, गेट खुललंय, सगळे पळत आहेत वरी मुलं. चला बाय, चला. परीला लक्ष ठेवा, बारके परीला लक्ष ठेव.
तेव्हा इकडे पण सगळी गर्दी जमली आहे. मेन गेट आहे इकडे. इकडनं तिकडनं येत आहेत मुलं. टीचर लोक आलेत बाहेर. ही मनपा शाळा आहे पुण्याची, बाणेरमधली आहे हे. हे बघा, गेले सगळे. गेट खुललंय, सगळे पळत आहेत वरी मुलं. चला बाय, चला. परीला लक्ष ठेवा, बारके परीला लक्ष ठेव. इकडे मेन गेट आहे. सगळे मुलं जात आहेत बाहेर, शाळा सुटलेली आहे. तर इकडे पाचवा सहावा वर्ग आहे. सगळे संपले, गेले मुलं सगळे वरी.